तर विद्यार्थी मित्रांनो, विशेषतः वर्ग 12वी वाणिज्यमध्ये शिकत असणाऱ्या तसेच वर्ग 11वीमध्ये म्हणजे वाणिज्य शाखेमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विरंगुळा म्हणून किंवा एक वेगळ्या वातावरणामध्ये तुम्हाला घेऊन जावं ही माझी तळमळ म्हणून मी तुमच्यासमोर एक आज श्यामची आई या साने गुरुजी लिखित एक कथा सादर करू इच्छितो. नेहमीप्रमाणे मी वाणिज्य संघटन व व्यवस्थापन यातील प्रकरण किंवा पाठ्यांश घटक मी घेणार नाही किंवा चिटणीसाची कार्यपद्धती, सचिवाची कार्यपद्धती यामधील प्रकरण किंवा पाठ्यांश घटक मी घेणार नाही. तर आज मी तुम्हाला थोडंसं वेगळ्या वातावरणात घेऊन जात आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही अत्यंत आनंद व्यक्त केला, मामाच्या गावी गेला असाल, काकाच्या गावी गेला असेल आणि इतर कुठेही फिरायला गेला असाल, त्यामुळे तुमचा आणि अभ्यासाचा संबंध थोडासा दुरावला असेल याची जाणीव मला आहे. आणि मग तुम्हाला मूळ मुद्द्याकडे घेऊन येण्यासाठी किंवा अभ्यासाकडे तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यासाठी, मूळ मुद्दा म्हणजे आपला कोणता? अभ्यास. तर अभ्यास तर आपल्याला करायचाच आहे आणि मनोरंजनातून जर तुम्हाला काही देता आलं तर निश्चितच ते परिणामकारक ठरेल. हा व्ह्यू मी डोळ्यासमोर ठेवत आहे आणि जेणेकरून तुम्हाला थोडंसं व्यावहारिक ज्ञानही मिळावं, तुमच्यावर चांगल्या प्रकारचे सुसंस्कार घडावे आणि हे करत असतानाच तुमचं एज्युकेशनसुद्धा कंप्लीट व्हावं या दृष्टिकोनातून मी आज नेहमीप्रमाणे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन किंबहुना बुककीपिंग अँड अकाउंटन्सी किंबहुना सचिवाची कार्यपद्धती अर्थात चिटणीसाची कार्यपद्धती हे विषय किंवा यातील भाग शिकविणार नाही, तर एक कथा तुम्हाला सांगणार आहे. श्यामची आई साने गुरुजीचं हे जे काही पुस्तक आहे, कादंबरी आहे, ती जगामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये तर दुसरी भाषा आहे, आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि साने गुरुजी हे मातृ हृदयाचे कवी म्हणून प्रसिद्ध आहे. ते एरवी शांत असायचे, मात्र त्यांची लेखणी फार बोलकी होती हे सर्वांना परिचित आहे. तर त्यांचं कोणतं लेखन आहे चांगलं? तर सर्वच त्यांचं लेखन चांगलं आहे. त्यांच्या लेखनाला आपण नाव ठेवू शकत नाही. तर त्यांचं हे एक अतिशय गाजलेली कादंबरी आहे श्यामची आई. त्यातील पाचवी रात्र, पाचवी कथा मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. तरी कथा सादर करण्यापूर्वी मी आपणाला नम्र विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने माझ्या या शिवदत्त गवळी नावाच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूच्या बेलला आयकॉनला क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच मी माझा परिचयसुद्धा आपणाला देत आहे. माझं पूर्ण नाव शिवदत्त कचरू गवळी असे आहे. मी हल्ली कोमलनगर, पडेगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर, जुनं नाव औरंगाबाद या ठिकाणी वास्तव्य करत आहे. आणि मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित संभाजीनगर, तालुका जिल्हा संभाजीनगर अंतर्गत असलेल्या श्री सरस्वती भुवन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कॉमर्स शाखेमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. विशेष गोष्ट या ठिकाणी नमूद करावयाची ती अशी की मी सदरील संस्थेमध्ये म्हणजे श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संभाजीनगर, तालुका जिल्हा संभाजीनगर या संस्थेच्या अंतर्गतच जिल्हा जालना, तालुका घनसावंगी, गाव आहे रांजणी आणि प्रशालेचं नाव आहे श्री सरस्वती भुवन प्रशाला किंवा माध्यमिक हायस्कूल म्हटलं तरी चालेल. या ठिकाणी मी सहशिक्षक म्हणून, माध्यमिक टीचर म्हणून मराठी विषय आणि इतिहास विषय, इतिहास भूगोल अर्थात नागरिकशास्त्र वगैरे, सामाजिकशास्त्र या विषयांना टीचिंग केलेलं आहे. वर्ग आहे 5वी ते 10वीपर्यंत. जवळपास माझी माध्यमिक शिक्षक म्हणून 24 वर्ष 5 महिने एकूण सेवा झालेली आहे. आणि तदनंतर मी याच संस्थेतून रिटायर झाल्यानंतर मी पुन्हा याच संस्थेमध्ये कार्यरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझी कथा काळजीपूर्वक ध्यान देऊन ऐका आणि निश्चितच तुम्हाला बरेच ज्ञान, सुसंस्कार तुमच्यावर घडू शकतील. तर बघा मग, रात्र पाचवी. कादंबरीचं नाव आहे श्यामची आई. मथुरी. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहरी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते. तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे. बसा सारे. असे म्हणून श्यामने सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्रा असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत. हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो, परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपीण होती. कोकणात घरोघर वाहीन पुरलेले असते, घरी असते. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंशपरंपरा कांडपाचे काम करावयास त्या येतात. जणू वतनच ते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा दोन तीन कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता. तो लहान होता, 10-12 वर्षाचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, अळू वगैरे आणून द्यावयाची. पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षेच ती. अळूसुद्धा गोड फळ आहे. त्याचा तपकिरी रंग असतो. आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे अळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानफूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात. कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही.
का ग गजरे, आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला? ही दुसरी कोण आली? आईने विचारले. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरीने या चंद्रीला पाठविले आहे. आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम आडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आला आहे का ग ताप? आईने विचारले. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला आला आहे ताप. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला. तोवर ही चंद्री येत जाईल. बरे हं, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी 12-1 वाजता आमची घरातील जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का? नाहीतर गुरे पायांनी तुडवितील व त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये जरा. आई घरात गेली व केळीच्या पानावर कढत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला हो म्हणावं, लवकर बरी हो, असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्ही सांजा झाल्या. आमची शाळा सुटली होती. परवचा म्हणत होतो आम्ही, गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीटलक्ख करून ठेव, आईने सांगितले. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडणाच्या दिवशी समई पुसावयाची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊ लागली. कांडपिणीस कन्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कांडपिणी निघून गेल्या. शिवरामाने झाडांना पाणी घातले. गुरांची दुधे काढली. आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जावयास निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीत आले पुरले होते. त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा. हा आल्याचा तुकडा घे. घरी काढा करा. त्यात चार धणे व पिंपळाचे पान टाका व कढत कढत आईला द्या. मग पांघरून घाला, म्हणजे घाम येईल व मोकळी होईल. थांब हो, दोन खडी साखरेचे खडे पण देते. असे म्हणून आई घरात गेली व खडी साखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामाला विचारले, शिवराम, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरेने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले. कपाळ लई दुखते, सारखे ठणकते. अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे. रात्री झोपभी नाही, त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबरशिंग देईन. ते उगाळून तिच्या कपाळास चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. तो जो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला, शेणाच्या गोवऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कोठे दुखत असेल तर याचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती, परंतु ती कामावर येऊ लागली. 15-20 दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडावयाला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती गवाळलीस तू, कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरी म्हणाली, बसत उठत करू कांडण. इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले, पुरे आता. हिंडती फिरती आता झाली आहे. 4 दिवसांनी होईन धडधाकट, 4 दिवसांनी होईन धडधाकट. तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला. आई म्हणाली, अगं सारी देवाची कृपा, आम्ही किती एकमेकांना पुरणार. बरे पण मुलांचा भात झाला आहे, तूही 4 घास खा त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज येथेच जेव पोटभर, ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीही सकाळचे जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखादे वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटावयाला जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरी एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम. तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम तुझी आई असती तर तुला असा सडाफटिंग न राहू देती. श्याम तुझी आई असती तर तुला असा सडाफटिंग न राहू देते. तुला लगीन करावायला लावलं असतं तिनं. मेली बिचारी लवकर, साऱ्यावर तिचा लोभ. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, विशेषतः माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निश्चितच माझा हा व्हिडिओ आवडला असेल, यात मुळीच शंका नाही. आता पटापट तुम्ही लाईक करायचा आहे, पटापट कमेंट्स करायचा आहे, पटापट तुम्ही शेअर्स देखील करायचा आहे आणि बाजूच्या आयकॉनला पटापट तुम्ही क्लिकसुद्धा करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. तर ही कथा आता संपलेली आहे. Good bye, see you again tomorrow.